स्वागत आहे सर्वांचं, सर्व महिला भगिनींचं आपल्या व्हिडिओमध्ये. श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे महिलांसाठी घरी बसून व्यवसाय. चला, कुणाकुणाला व्यवसाय करायचा आहे, कुणाकुणाला घरी बसून पैसे कमवायचे आहेत, त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि श्री गृह उद्योगामध्ये जे काम देण्यात येत आहे महिलांना ते काम जॉईन करायचं आहे. पहा, घरबसल्या काम आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्राबाहेर जर तुम्ही राहत असाल तरी देखील तुम्हाला हे काम मिळू शकतं, कारण ऑल ओव्हर महाराष्ट्र आपली सर्व्हिस आहे. प्रति महिना घरबसल्या तुम्ही दोन ते तीन तास जरी काम केलं तरी आठ ते दहा हजार तुम्ही पगार कमवू शकता. फुल टाईम, पार्ट टाईम कशाही पद्धतीने तुम्ही हे काम करू शकता. चला मग, कुणाकुणाला करायचं आहे त्यांनी कामासंदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि हे काम जॉईन करायचं आहे. आपल्या श्रीगृह उद्योगामध्ये रोज नवीन नवीन महिला ॲड होत आहेत आणि घरी बसून पैसे कमवत आहेत. तुम्ही देखील ही संधी सोडू नका. घरी बसून काम करण्याची सुवर्ण संधी आहे.